त्याला वाटलं की या झाडाचे लाकडं आपण तोडावीत. मग तो झाडावर चढला, त्याने लाकडं तोडायला सुरुवात केली. लाकडं तोडत असताना त्याची कुऱ्हाड जी आहे ती कुठं पडली? पाण्यात पडली. त्याला खूप रडू आलं. आता जर माझी कुऱ्हाड भेटली नाही तर मी लाकडं तोडायची कशी आणि लाकडं तोडून ती बाजारात विकायची कशी? आणि बाजारात जर मी लाकडं विकली नाही तर मला पैसा कुठून भेटेल आणि माझ्या कुटुंबासाठी मी खाण्याचे अन्नपदार्थ कसे नेऊ? असा विचार करत तो खूप रडू लागला आणि आपल्या देवाची आराधना करू लागला. रडता रडता त्या वाटेने एक माणूस जात होता. त्या माणसाने विचारलं, "अरे बाबा, का रडतोयस तू? काय झालं तुला रडायला?" मग त्या माणसाला या लाकूड तोड्याने सांगितलं की मी हे झाड तोडत असताना माझी कुऱ्हाड पाण्यात पडली. बघा, त्या माणसाने, "अरे रडतोस कशाला? मग पाण्यातून ती लाकडाची कुऱ्हाड काढ तुझी." बघा, त्याने पाण्यात पोहून पोहून पाहिलं की माझी कुऱ्हाड सापडली की नाही, सापडते की नाही त्याची कुऱ्हाड. मग त्याला एक कुऱ्हाड सापडली त्या माणसाला आणि त्या माणसाने ती कुऱ्हाड घेऊन तो पाण्याच्या वर आला, किनाऱ्यावर आला आणि त्या लाकूड तोड्याला म्हणाला, "का रे बाबा, हीच आहे का तुझी कुऱ्हाड?" त्या लाकूड तोड्याने कुऱ्हाडीकडे पाहिले. "नाही नाही, ही कुऱ्हाड किती चमकते सोन्यासारखी, ही सोन्याची कुऱ्हाड आहे. माझी कुऱ्हाड सोन्याची नव्हती, माझी कुऱ्हाड लाकडी दांडा आणि तिचं पात लोखंडी होतं, तर अशी माझी कुऱ्हाड होती. ही सोन्याची कुऱ्हाड माझी नाही." परत त्या माणसाने ती आणलेली सोन्याची कुऱ्हाड बाजूला नदीच्या काठी ठेवली आणि परत पाण्यात उडी मारली आणि पोहत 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 त्याने कुऱ्हाड शोधण्याचा प्रयत्न केला, तर त्याला परत एक कुऱ्हाड सापडली. बघा, तुम्ही ऐकली का ही गोष्ट? कोणती कुऱ्हाड सापडली असेल बरं? बघा, त्या माणसाला त्या पाण्यातून कुऱ्हाड आणून त्या लाकूड तोड्याजवळ दिली. त्याला म्हटलं, "ही आहे का बाबा? वा बाबा बाबा, काय चमकते ही कुऱ्हाड. अरे बाबा, ही चांदीची कुऱ्हाड आहे, ही माझी कुऱ्हाड नाही, कारण माझी कुऱ्हाड चांदीची नव्हती किंवा सोन्याची नव्हती." बघा, किती खरं बोलत होता की नाही तो. मग तो ज्या माणसाने त्याची कुऱ्हाड काढली, "अरे बाबा, ही सुद्धा नाही तुझी. आता बघ, मी एकचदा उडी मारेल पाण्यात आणि ही कुऱ्हाड तुझी आहे का नाही तेवढं सांग." परत त्या माणसाने तिसऱ्यांदा पाण्यात उडी मारली. त्याने पोहत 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 कुऱ्हाड शोधण्याचा प्रयत्न केला आणि मग त्याला एक कुऱ्हाड सापडली आणि ती कुऱ्हाड घेऊन तो नदीच्या काठावर आला आणि त्या लाकूड तोड्याला म्हणाला, "अरे बाबा, आता ही तरी आहे की नाही तुझी कुऱ्हाड?" तो लाकूड तोड्या म्हणा, "अरे वा, ही तर माझीच आहे, कारण हिचा दांडा आहे लाकडाचा आणि पात आहे लोखंडाचं, त्यामुळे हीच कुऱ्हाड माझी आहे."
तर बघा, त्या माणसाने खरं प्रामाणिक बोलला की नाही? सोन्याची कुऱ्हाड घेतली नाही, चांदीची कुऱ्हाड घेतली नाही, पण त्याने त्याची जी कुऱ्हाड होती तीच सांगितली. किती प्रामाणिकपणा दाखवला आणि देव त्याचा प्रामाणिकपणा पाहून देवाने तिथं अवतीर्ण झाला आणि म्हणाले की अरे, तू प्रामाणिक बोलला लाकूड तोड्या, त्यामुळे तुला या तिन्ही कुऱ्हाडी बक्षीस देण्यात येत आहेत आणि तू असाच प्रामाणिक राहा आणि प्रामाणिकच काम कर, म्हणजे तुला जे नाही ती इच्छा पूर्ण होईल. तर तुम्हाला आवडली लाकूड तोड्याची गोष्ट? तर सगळ्यांनी ही लाकूड तोड्याची गोष्ट सगळ्या आपल्या मित्रांना सांगा, आपल्या